मुले पळवून नेत असल्याच्या संशयातून दोघांना चोप. कोल्हापूर राजारामपुरी येथे मुले पळवून नेत असल्याच्या संशयातून जमावाने दोघां परप्रांतीयांना बेदम मारहाण करून त्यांना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. समीर जोगी आणि सोहेल जोगी, राहणार मूळचे उत्तर प्रदेश, सध्या राहणार कृपामाई हॉस्पिटल शेजारील झोपडपट्टी, मिरज अशी त्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की संशयित हे भिक्षुक असून सगळीकडे भटकत असतात. हे मिरज येथे झोपडपट्टीत कुटुंबियासमवेत राहत आहेत. शनिवारी राजारामपुरी येथे असलेल्या लॉ कॉलेजजवळ संशयित अनोळखी युवक जात असताना त्यांच्या संशयास्पद हालचाली तेथून जात असलेल्या रिक्षा चालकाला वाटल्याने त्याने आरडाओरडा करून त्यांचा पाठलाग करत त्यांची चौकशी केली. संशयित परप्रांतीय असल्याने त्यांना मराठी बोलता येत नसल्याने जमावाने त्यांची चांगलीच धुलाई करून शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियाकडे व मिरज पोलिसांकडे खात्री करून हा प्रकार गैरसमजातून झाल्याचे शाहूपुरी पोलिसांनी सांगितले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.